महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो आणि त्यांच्या लाडक्या भावांनो, आज तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. दोन दिवसापूर्वी गोंदिया दौऱ्यावरती असताना एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण संदर्भात काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. मागच्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे किंवा सरकारकडे या योजनेसाठी पुरेसे पैसे नाही आहेत किंवा सरकार यामध्ये काही फेरबदल करणार आहे, असे अनेक प्रश्न महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना आणि त्यांच्या नवऱ्यांना पडलं होतं. ॲक्च्युली झालं असं की मागच्या काही महिन्यांपासून किंवा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता वेळेवरती न आल्यामुळे लाडक्या बहिणींना प्रश्न पडले होते आणि महाराष्ट्रातील काही विरोधकांनी लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे अशा अफवा पसरवल्या होत्या. या सर्व अफवांना, या सर्व प्रश्नांना एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट शब्दामध्ये उत्तर दिले आहेत. त्यांनी नक्की काय सांगितलं आहे, सरकारचा पुढचा प्लॅन काय आहे किंवा पुढचा हप्ता कधी मिळणार आहे, हे थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, राम राम, जय भीम तुम्हा सर्वांना. माझं नाव PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल मित्रा. महाराष्ट्रातील अनेक मध्यमवर्गीय आणि गरीब महिलांना एक स्वावलंब मिळावं, त्यांना एक मदतीचा हात मिळावा किंवा त्यांच्या घर खर्चासाठी एक हातभार लागावा या उद्देशाने एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेमुळे महाराष्ट्रातील तळागाळामध्ये राहणाऱ्या अनेक महिलांना स्वतःचं जीवन एक स्थिर करण्याची एक संधी चालून आली होती. या योजनेमध्ये राज्य सरकार थेट महिलांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये ट्रान्सफर करतं. जरी ही रक्कम छोटी असली तरी या रक्कम या रकमेचा उपयोग करून महिला आपला एक छोटासा एक उद्योग सुरू करू शकतात किंवा त्यांच्या मुलांच्या शाळेसाठी एक छोटाशी उपयोग करू शकतात किंवा त्यांच्या घरामध्ये या पैशाचा उपयोग करू शकतात. त्यामुळे ही योजना सुरू केली होती. आतापर्यंत या योजनेचा लाभ सत्तर लाखांपेक्षा जास्त महिलांनी घेतला आहे आणि आतापर्यंत या योजनेचे सहा सात हप्ते महिलांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आले आहेत. पण मागच्या काही दिवसांपासून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिलांच्या अकाउंटमध्ये आला नव्हता आणि त्यामुळेच महिलासुद्धा प्रश्न महिलांना प्रश्न पडलं होतं आणि विरोधकांनी याचा फायदा घेऊन ही योजना बंद पडणार आहे अशा अफवा पसरवल्या होत्या. पण या सर्व अफवांना एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट शब्दामध्ये उत्तर दिलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की लाडकी बहीण योजना ही कधीच बंद पडणार नाही. पण ज्या अपात्र महिला आहेत, ज्या अपात्र असून या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांना ओळखण्याचं काम सुरू आहे आणि या प्रोसेसमध्ये जरा उशीर होतोय, म्हणूनच ज्या पात्र महिला आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, त्यांच्या अकाउंटमध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता ट्रान्सफर करण्यामध्ये जरा उशीर होतोय. पण त्या महिलांना ज्यांना खरंच गरज आहे त्यांना घाबरण्याची काहीच गरज नाहीये, असं स्पष्ट शब्दामध्ये एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. तर थोडक्यात ज्या पात्र महिला आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, त्यांनी घाबरू नये. सरकार म्हणजेच एकनाथ शिंदे तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे.
त्यां-, त्यांनी हे सर्व स्पष्ट केलं आहे. तर ही व्हिडिओ अशा लाडक्या बहिणींना पाठवा ज्यांना लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप प्रश्न पडले होते. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला या व्हिडिओबद्दल किंवा या योजनेबद्दल काय वाटतं खाली कमेंट करून सांगा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.